मिरजेत माजी नगरसेवक गणेश दादा माळी आणि उद्योजक सतीश दादा माळी यांच्या वतीने आयोजित दिवाळीनिमित्त आनंद फराळ स्नेह मेळावा संपन्न. यावेळी फराळ तसेच मिसळ पावचा सर्वांनी आनंद लुटला. प्रभाग क्रमांक सातचे माजी नगरसेवक गणेश दादा माळी आणि उद्योजक सतीश दादा माळी मित्रपरिवार यांच्या वतीने प्रतिवर्षी दीपावली निमित्त आनंद फराळ स्नेह मेळाव्याचे आयोजन केले जाते. गेली दहा वर्षे ही परंपरा अखंड ठेवून आज हा स्नेह मेळावा विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, ज्येष्ठ नेते मकरंद भाऊ देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज मोठ्या आनंदमय वातावरणात पार पडला. यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी सर, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर संगीता खोत, उपमहापौर आनंदा देवमाने, बाबासाहेब आळतेकर, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, निरंजन आवटी, पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, सचिन जाधव, संदीप सरगर, चंद्रकांत मैकुरे, राधिका हारगे, मोहन वनखंडे सर यांच्यासह एम I D C उद्योजक, प्रभाग सातमधील सर्व मान्यवर नागरिक उपस्थित होते. दीपावलीचा मंगलमय सण या निमित्ताने सर्वांसोबत हा सण हर्षोल्हासात आज मिसळपावचा आस्वाद घेत साजरा करण्यात आला. यावेळी गणेशदादा माळी, सतीशदादा माळी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.